नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज आपल्या सोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नेते आमदार ambadas danve साहेब आहेत. मी त्यांचं मुंबई आउटलुक मध्ये प्रथमतः तर स्वागत करतो. दानवे साहेब, उद्धव ठाकरे साहेबांनी भ्रष्टाचार जे आहेत ते उघड करा असं सांगितल्यानंतर आपण कामाला लागलात. आपल्यासोबत इतरही नेते शिवसेनेचे सगळे कामाला लागलेले आहेत, आपण देखील कामाला लागलात आणि तांदूळ घोटाळा जो आहे तो आपण बाहेर काढलात. काय नेमका हा घोटाळा आहे?
हा घोटाळा असा आहे, एक जेबी ग्रेन्स नावाचे एक संस्था आहे, डीलर्स असोसिएशन. आता ही ट्रस्ट आहे, जो ट्रस्ट 1950चा नियम आहे त्याच्या अंतर्गत रजिस्टर झालेला आहे आणि याचे अध्यक्ष आहेत अनिल गुलाबचंद गुप्ता. आता त्यांनी असं केलेलं आहे की जे प्राथमिक शिक्षण संचालय म्हणजे DPMS अंतर्गत तांदूळ वाहतूक कंत्राट हे या संस्थेला मिळालेलं आहे. आता ही नोंदणीकृत धर्मादाय संस्था आहे तशी, आणि या संस्थेचा उद्देश सामाजिक आणि लोककल्याणकारी कार्य करणं असा आहे. आता मला सांगा, ही संस्था तांदूळाचं अशा पद्धतीनं काम करते, त्याच्यात लोककल्याण कुठं आहे? आणि मग ही संस्था जर बघितलं तर याच्यातले जे अनिल गुप्ता आहेत हे स्वतः याच्यात 80% शेअर ठेवतात, वाहतुकीचं कंत्राट स्वतःच घेतात, त्याच्यानंतर धर्मादाय ट्रस्टच्या परमिशन शिवाय कर्ज घेतात, देतात, ओव्हरड्राफ्ट घेतात, देतात. आणि वाहतुकीचे दर पण जर बघितलं ना आपण, की याचं जे कंत्राट आहे म्हणजे 10 टन ट्रकसाठी 9,500 रुपयाच्या पद्धतीने आहे आणि <clears throat> बाहेर 9,500 रुपये दर आहे आणि मुंबईमध्ये हा दर मला असं वाटतं 140 रुपये पण नाही आहे. आणि मग अशा पद्धतीनं ही संस्था जी आहे प्रधानमंत्री शक्ती निर्माण योजना अंतर्गत जे शालेय विद्यार्थ्यांसाठी दिलेला तांदूळ आहे ना, हा आफ्रिकेत विकते अशा प्रकारची तक्रार माझ्याकडे आली आहे. आफ्रिकन देशामध्ये याची तस्करी करण्यात येते अशा पद्धतीनं माझ्याकडं माहिती आहे. आणि मग हा जो दर याला दिलेला MTRA विभागासाठी दिलेला दर हा 0.14 प्रति किलो म्हणजे 700% अधिक आहे. म्हणजे हे एकदम आर्थिक, कायदेशीर, नैतिकदृष्ट्या हा सगळा व्यवहार अतिशय चुकीचा आहे. हा तांदूळ विद्यार्थ्यांना मिळत नाही, हा तांदूळ आफ्रिकेत गेला जातो, याचे दराच्या विषयी मोठ्या पद्धतीनं तफावत आहे आणि धर्मादाय संस्था अशा पद्धतीनं काम करू शकत नाही.
नाही, पण ह्या जो तुम्ही आरोप करत आहात किंवा तुमच्या जवळ ही माहिती आहे की हा आफ्रिकेमध्ये जातो, तर याच्यामध्ये केवळ धर्मादाय आयुक्तालय आहे इन्व्हॉल्व की भारताच्या बाहेर जाण्यासाठी मग केंद्र सरकार पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का? किंवा केंद्र
धर्मादाय विभाग याच्यात सहभागी नाही. याच्यात राज्याचं पुरवठा विभाग याच्याकडे कानाडोळा करतो आणि त्याच्या आशीर्वादानं चालू आहे, हा याच्यातला मुद्दा आहे. धर्मादाय विभागाला तर याच्यात फसवलं गेलेलं आहे.
फसवलं गेलं.
हा, धर्मादाय विभागाचे परमिशन ते विभाग तसं कडक आहे, लेंदी कारवाई करणार आहे. कोणती गोष्ट अशा संस्थेला करायची तर छोटी छोटी एखादा ट्रस्टची जरी बदलायचा तर त्याला 2-2, 4-4 वर्ष लागतात. आणि मग मला सांगा, धर्मादाय अंडर असलेली संस्था अशा पद्धतीनं तांदळाचं कॉन्ट्रॅक्ट कशा पद्धतीने घेऊ शकतो? आणि हे तांदूळ शालेय विद्यार्थ्यांना पोहोचतच नाही. याच्या दराची जर सगळी आढावा घेतला तर मला असं वाटतं जो अन्न व नागरी पुरवठा विभाग आहे याच्यात या भ्रष्टाचारात सहभागी आहे, कोणत्या तरी बड्या नेत्याचा या संस्थेला आशीर्वाद आहे आणि अतिशय निडरपणे निर्धोकपणे हे गुप्ता अशा पद्धतीनं व्यवहार करतो. मला सांगा, धर्मादाय आयुक्ताने एखाद्याला एक लोन घ्यायचं, कर्ज द्यायचं किंवा कर्ज घ्यायचं तर अशा संस्थेला परमिशन घ्यावी लागते, अशी संस्था करू शकत नाही. आणि हे सगळं या गोष्टी या संस्थेत होतात. आणि अन्न नागरी पुरवठा जे कोणी खातं आहे याचे जे कोणी आहेत यांच्या आशीर्वादाने हे चालतं.
तुम्ही नाव घेत नाहीये सरळ.
नाव कशाला घेऊ? अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आहेत आत्ताच्या घडीला त्या विभागात.
<laughs> याच्या अगोदर म्हणजे धनंजय मुंडे हे होते, काय त्यांचा पण अजूनही त्या मंत्रालयावरती वर्चस्व आहे किंवा त्यांचा देखील यात सहभाग असू शकतो?
ते या खात्यात रमलेलेच नाहीये. या खात्याचा त्यांचा काही जास्त जे काही वर्ष 6 महिने ते होते याच्यात त्यांना इंटरेस्टच नव्हता या खात्यामध्ये. त्यांना ते जुने कृषी विभागाचंच काम बघत होते या खात्यात होते तरी. त्यामुळं या खात्यात त्यांचा तसा फार 2, 4, 5 महिने जरी राहिले ते तरी फार काही त्यांचा सहभाग याच्यात राहिलेला नाही. आताच्या घडीला तरी या खात्याचे मंत्री माननीय छगन भुजबळ साहेब आहेत. त्यांनी या गुप्तावरच्या डोक्यावरचा हात काढला पाहिजे, नियमानं कारवाई केली पाहिजे आणि अशा पद्धतीनं सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांच्या तोंडात जाणारा घास हा आफ्रिकन कंट्रीत का जातो हे पण जरा तपासलं पाहिजे.
व्हॉल्यूम काय आहे या सगळ्या घोटाळ्याचं जर पैशाच्या स्वरूपामध्ये बघायचं झालं तर?
किती? किमान 150-200 कोटीच्या वर आहे याच्यात, म्हणजे पर इयर आहे.
मोठा आहे हा.
असं म्हणजे किती वर्षापासून हा, म्हणजे तुमच्याकडे काय माहिती आहे किती वर्षापासून हा घोटाळा होता? आता सध्याचा आहे की याच्या अगोदरपासून सुरू आहे?
हा मागच्या 5-7 वर्षांनी या खात्यात काम करतो.
म्हणजे 5 वर्ष जरी पकडलं, 200 कोटी तुमच्याकडे माहिती आहे असं तुम्ही म्हणताय, तर 1000 कोटीपेक्षा जास्तचा हा घोटाळा आहे असं म्हणणं आहे तुमचं?
बिलकुल, त्याच्यापेक्षा जास्त येईल हा, कारण हे कॉन्ट्रॅक्ट यांना दिलं तरी हा तांदूळ पण काय भावाने बाहेर विकला जातोय आपल्याला माहिती नाही ना. हा इथला येणारा स्वस्तातला तांदूळ बाहेरच्या देशात काय भावाने विकला जातो याची आपल्याला माहिती नाही आहे. आणि म्हणून <clears throat> माझा मुद्दा याच्यामध्ये भ्रष्टाचार हा एक वेगळा मुद्दा आहे, परंतु सर्वसामान्य जो विद्यार्थी शाळेत शिकतो त्याच्या तोंडातला हा घास पळवणं म्हणजे किती पाप आहे, हा याच्यातला महत्वाचा मुद्दा आहे. नंतर आर्थिक गैरव्यवहार हा दुसरा मुद्दा आहे. म्हणजे एखाद्या लहान मुलाच्या नावावर ही तांदूळ घ्यायचा आणि हा बाहेरच्या देशात द्यायचा. सरकारने कधी तपासलं का की ह्या मुलांना तो मिळतो का नाही मिळतो, कुठं देतो का नाही देतो, कोणत्या गाड्या त्याच्या, ट्रान्सपोर्ट कुठून कसं होतं, याला परवडतं कसं, या सगळ्या गोष्टी बघितल्या का? कारण हा देतच नाही, घेतो तसा बाहेर पाठवून देतो हा.
बरोबर. ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी झाल्याशिवाय तर कुठल्या गोष्टी निष्पन्न होणार नाहीत. आता हे सगळे तुम्ही जे सांगत आहात ते आरोपाच्या स्तरावरती आहे.
हे पहा, आरोप नाही, माझ्या आरोपाची चौकशी व्हावी. काही पेपर्स लागले तर मी सरकारला देऊ शकतो, कुठं कशा कशा पद्धतीनं झालं. मी तर हे सगळं राज्य गुप्त वार्ता विभागाला पाठवलं, मुंबई कमिशनरला पाठवलं, डीजींना पाठवलं, अन्न नागरिक पुरवठा विभागाला पाठवलं, राज्याच्या चीफ सेक्रेटरीला पाठवलं. करावी चौकशी, काय प्रॉब्लेम आहे?
कारण हे
माझं म्हणणं आहे की 100 पोरांना जाऊन भेटा, हा गुप्ता येतो का गहू तांदूळ घेऊन, एवढंच बघा, चला बाकी काहीच म्हणणं नाही माझं. पैसे गेले, पैशाचं जे व्हायचं ते होईल, पण फक्त या मुंबईतल्या 100, 200, 500 पोरांना जाऊन भेटा ज्याचं यादीत नाव आहे. सिम्बॉलिकरित्या काही लोकांना विचारा की तुम्हाला अशा अशा पद्धतीने मिळतं का, तर तुम्हाला मिळतच नाही असं स्पष्टपणे कळेल तुम्हाला.
आपण या अगोदर पण असे भ्रष्टाचाराचे किंवा आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप जे आहेत ते सरकारच्या मंत्र्यांवरती झालेले आहेत. काहींच्या घरामध्ये पैशांची बॅग मिळाले असं देखील आरोप केलेला आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सरकार कारवाई करताना मात्र दिसत नाहीये, उलट पाठीमागे उभे राहते.
हे पहा, जे जे आरोप केले ते सत्य आरोप आहेत. जसं संजय शिरसाटांचं पैशाची बॅग तर सगळ्या दुनियानं बघितलेली आहे, बरोबर आहे. पण संजय शिरसाटांनी जे टेंडर्स 65 कोटीचं टेंडर एक हॉटेल ज्याचं रेडी रेकनर आणि 150 कोटी रुपये त्याचं होतात आणि 10-20 वर्षापूर्वीचा रेडी रेकनर रेट लावून ज्या संजय शिरसाटाच्या मुलाची कंपनी स्थापन झालेली नाही त्या कंपनीला आमच्या इथले कलेक्टर जे कोण अथॉरिटी येते ते टेंडर मंजूर करतात. ज्या संजय शिरसाटाच्या मुलाची कंपनीच नाही, ज्या संजय शिरसाटाच्या मुलाचं उत्पन्नाचं कोणतंच नाही, त्यांनी आता इलेक्शनचं शपथपत्र मागच्या वेळेस दिलं, त्याच्यात 0 रुपये आहे, तो 65 कोटीचं टेंडर कसा घेऊ शकतो? हा प्रश्न मी उपस्थित केला आहे. याला पुराव्याची काय गरज आहे? याला सरकारकडेच कागदपत्र याचे उपलब्ध.
नाही,
सरकारकडे मग सरकारने हा
प्रश्न तोच आहे. प्रश्न तोच आहे की तुम्ही आरोप लावताय, तुम्ही त्याचे पुरावे देताय, सरकारकडेच त्याचे पुरावे आहेत, कागदपत्र आहेत असं देखील तुम्ही म्हणताय, परंतु तरीही त्या मंत्र्यांवरती, संबंधित लोकांवरती कारवाई होताना मात्र दिसत नाहीये. अगदी कॅश मिळतायत 1.5-1.75 कोटींची, तरी देखील सरकार जी आहे ती कारवाई करत नाहीये.
नाही, मग हे सरकार गेंद्याच्या कातडीचं आहे ना, किंवा या सरकारला भ्रष्टाचार हा त्यांनी शिष्टाचार करून टाकलेला दिसतोय. कारण एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री कडक कारवाई करू, शिस्त बेशिस्त खपवू जाणार नाही, नुसत्या घोषणा करतात, करतात काय? आणि म्हणून हे कलंकित मंत्री काढले पाहिजे ही मोहीम शिवसेनेने सुरू केलेली आहे. आता ही पुढे गावागावात पोहोचेल. म्हणजे आता मी हे मोठे मंत्र्यांचा विषय सांगितला, गावागावातल्यांचे खालचे स्थानिक आमदार कशा पद्धतीने वागतात, स्थानिक नगरसेवक कशा पद्धतीने वागतात. इथं मुंबईमध्ये कित्येक लोकांनी जे नगरसेवक नाही काय नाही डीपीडीसीचा 10-10, 20-20 कोटी रुपये निधी घेतला, तिथं 50 लाखाचं काम केलं नाही, असे कित्येक उदाहरणं आमच्याकडे आहेत.
सरकार बनवताना म्हणजे मंत्रिमंडळ स्थापन करताना एक विलंब लागला होता. विलंब यासाठी लागला होता, सरकारकडून म्हणजे महायुतीकडून असं सांगण्यात येत होतं की आम्ही कलंकित किंवा जे स्वच्छ चारित्र्याचे आहेत त्याच लोकांना मंत्रिमंडळामध्ये संधी देणार, परंतु असं करून देखील हे मंत्री ज्यावेळी अशा पद्धतीचे कामं करतायत आणि तुमच्याकडून सातत्याने आरोप होतोय, त्याकडे कसं बघताय तुम्ही?
हे बोलायच्या गोष्टी आहे. कलंकित मंत्र्यांना घेणार नाही, PS घेणार नाही, सगळे भ्रष्टाचारी अधिकारी यांच्याकडे बसलेले, त्यांच्याशिवाय हे झोपू शकत नाही. यांचे अधिकारी मुंबईला, पुण्याला, नागपूरला बैठका घेतात, जिल्हे सगळे अधिकारी बोलवतात, महिन्याला किती रुपये दिले पाहिजे अशा पद्धतीच्या गोष्टी करतात. असे तर अधिकारी या मंत्र्यांकडे, असे अधिकारी या मंत्र्यांकडे आम्ही नाव सांगू की हे अधिकारी सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतात, मंत्री महोदयांना महिन्याला एवढं एवढं पोहोचलं पाहिजे अशा पद्धतीने सांगतात. पण सांगू आता सगळे एकाच दिवसात सगळ्या सांगायची गोष्ट नाही, आमच्याकडे पुरावे त्याचे. हे धंदे करतात हे लोक.
पण ह्या सगळ्या गोष्टींना उशीर झालाय का? कारण गेल्या 2-2.5-3 वर्ष झाली आता महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलंय आणि आता तुम्ही म्हणजे उद्धव साहेबांनी सांगितल्यानंतर भ्रष्टाचार सगळे ओपन करा, त्यानंतरचे ह्या सगळ्या गोष्टी बाहेर येत आहेत.
हे पहा, उद्धव साहेबांनी सांगितल्यावर करा हा एक पक्षाचा प्रोग्राम, हा एक स्वतंत्र भाग आहे. विधिमंडळात आम्ही सातत्यानं मंत्र्यांचे भ्रष्टाचार बाहेर काढलेले, हे काय आताच नाही काढले. मागच्या काळात आरोग्य विभागाचा भ्रष्टाचार, तानाजी सावंत काय काय केलं सांगितलं नाही आम्ही, सांगितलं आम्ही सांगितलेलं आहे ह्या मंत्र्यांनी काय काय केलेलं आहे, सरकारने काय काय केलंय.
बरोबर.
आता तो मेगा इंजिनियर्सवाल्याचं 3,500 3,000 कोटीच्या वर त्यांनी ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं ANTला L&Tला कट करून त्याला दिलेलं आहे. हा भ्रष्टाचार नाही का? सातत्याने भ्रष्टाचाराचे मुद्दे आम्ही मांडतो, परंतु हे सरकार गेंड्याच्या कातडीचं कोडगं सरकार, कोडगं, चांगल्या ग्रामीण भाषेत सांगायचं ते कोडगं सरकार आहे. हे फक्त घोषणा करतं आणि मला असं वाटतं मुख्यमंत्री प्रामाणिकपणाचा आव आणतात आणि या सगळ्या लोकांना संरक्षण देतात.
एका बाजूला मुख्यमंत्री कारवाई करत नाही, दुसऱ्या बाजूला तुम्ही राज्याचे राज्यपाल जे आहेत त्यांची देखील भेट घेतली, आपलं शिष्टमंडळ गेलं होतं. मंत्र्यांचे जे कलंकित मंत्री आहे ज्यांच्यामुळे महाराष्ट्राची बदनामी होते असं आपण म्हणालात आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशी देखील आपण मागणी केली होती, त्याचं पुढे काय झालंय?
हे बा, आम्ही कारवाई करा मागणी करतो. आता आम्ही राष्ट्रपतींना वेळ मागितलेली आहे. आता आम्हाला राष्ट्रपतींकडे जायचं आहे. शेवटी आम्ही काय करू शकतो? आम्ही विधिमंडळात आवाज उठवू शकतो, लोकसभेत संसदेत आवाज उठवू शकतो, रस्त्यावर आंदोलन करू शकतो, राज्यपालांना भेटलो, राष्ट्रपतींना भेटलो. आता जाऊन यांना तर फाशी लटकवायचा अधिकार आम्हाला नाही ना. तो तर अधिकार आम्हाला नाही. ती जनता इलेक्शनमध्ये नोंदवेल.
मग इलेक्शनचा मुद्दा तुम्ही काढला म्हणून हा एक शेवटचा प्रश्न आहे की काल परवाच आंदोलन झालं, दिल्लीमध्ये एक आंदोलन झालं, महाराष्ट्रामध्ये आपण आंदोलन केलं. दिल्लीतल्या आंदोलनाचा मुद्दा हा निवडणुकीतील भ्रष्टाचार हा होता. आपण जे आंदोलन केलं ते आर्थिक गैरव्यवहार, आर्थिक भ्रष्टाचार जे राज्यामध्ये मंत्री करतायत तो होता. तर दिल्लीतल्या आंदोलनाला देखील उशीर झालाय असं वाटलं नाही का? कारण जवळपास 1-1.5 वर्ष झालेलं आहे आता लोकसभेची निवडणूक होऊन, 7-8 महिने झालेले आहेत विधानसभेची निवडणूक होऊन, आता आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय.
हे पहा, या सगळ्या विषयाला वेळ घ्यावा लागतो. आले सत्तेवर दुसऱ्या दिवशी आंदोलन केलं तर असं वाटतं की निवडणूक हरले म्हणून रडीचा डाव खेळतात. सगळ्या गोष्टी पुराव्याने समोर आणाव्या लागतात, नुसते आरोप करण्याला कोणता अर्थ नसतो. दिल्लीचेही राहुल गांधींनी ज्या पद्धतीनं आता सगळे पुरावे बाहेर आणले, आता गावगावचे कार्यकर्ते हुशार झाले ना. आता मला सामान्य माणसं भेटतात, अहो मग खरंच मताची चोरी केली का असं लोक विचारतायत आता. म्हणजे हा विषय जनतेपर्यंत पोहोचला आता. आता गावगावचे कार्यकर्ते मतदार यादी तपासायला सुरुवात झालेली आहे आता. आणि म्हणून हे आंदोलनाचं यशच असतं ना हे. हे आंदोलनाचं
आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मतांची चोरी होऊ नये किंवा त्याला आळा घालावा, तसं पुन्हा होऊ नये जसं विधानसभेत झालं, त्यासाठी आपल्या पक्षाकडून काय कार्यक्रम राबवले जाणार आहेत, कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना सतर्क करण्याचा आणि जनतेला सतर्क करण्याचं काम तुम्ही करत आहात?
हे पहा, जोपर्यंत हे इलेक्शन कमिशन निष्पक्ष होत नाही तोपर्यंत ह्या काही गोष्टी होणार नाही. आता सांगा, यांनी स्पष्ट सांगितलं व्हीव्हीपॅटचं जे आम्ही लावणारच नाही सांगितलं आता.
लावणार नाही.
आता मला सांगा, मी मत दिलं कोणाला पडलं कसं कळणार आहे?
बरोबर,
कसं कळणार आहे? किमान त्याच्यावरती चिठ्ठी तरी दिसायची किमान. ठीक आहे, ती काउंट होत होती का न होत होती हा वेगळा मुद्दा, पण किमान दिसत होतं की मी हे बटन दाबलं आणि चिठ्ठी त्याची आलेली आहे.
वेगळा मुद्दा.
आता तर ते पाहायला भेटणार नाही आहे.
बरोबर.
ते तर आता पाहायला सुद्धा भेटणार नाही आहे. आणि मग हे जोपर्यंत बॅलेटवर निष्पक्षपातीपणे हे इलेक्शन होत नाही तोपर्यंत मला नाही वाटत या सगळ्या निवडणुकीला अर्थ आहे.
त्यासाठी पुन्हा रस्त्यावर उतरावं लागणार, त्यानंतरच ह्या सगळ्या गोष्टी होतील.
रस्त्यावर तर उतरू, आम्ही सुरू केलेलं आहे आता. आम्ही हे आंदोलनं सुरू केलेली आहे आता. आता ही माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही 4-5 मंत्र्यांचे विषय समोर आणले. आता गावगावचे कार्यकर्ते, गावगावचे आमदार, गावगावचे झेडपी यांचे मेंबर, यांचे नगरसेवक यांनी केले भ्रष्टाचार समोर आणतील आता सगळे. आता बघा गावगाव सगळे आमचे शिवसैनिक कामाला लागलेले आहे आणि लोक पण आमच्याकडे असे प्रकरण आणून देतात. आता भ्रष्टाचार कसा झाला, कसा केला, कोणी केला. ग्रामपंचायतीचे सुद्धा यांच्या ताब्यातल्या ग्रामपंचायती सुद्धा कशा पद्धतीने भ्रष्टाचार करतात, त्याला कलेक्टर कसा सपोर्ट करतो, तहसीलदार कसा सपोर्ट करतो, ह्या सुद्धा केसेस आता आमच्याकडे येतात. पण त्या त्या लेवलच्या कार्यकर्त्यांनी ते ते विषय उचलावेत अशा पद्धतीनं सूचना आम्ही येणाऱ्या काळात देणार आहोत.
धन्यवाद दानवे साहेब, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि हा सरकारचा जो भ्रष्टाचार आहे किंवा भ्रष्टाचारी व्यवहार जो आहे तो उघड करण्याचं काम आपण सातत्याने करत आहात. यानंतर पण आपण अशाच पद्धतीने चर्चा करत राहू. अपेक्षा आहे तुम्ही आम्हाला पुन्हा एकदा वेळ द्याल. तुर्तास आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.